नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 28 मेच्या महत्त्वाच्या घटना. 28 मे 1490 मलिक अहमद या जुन्नर येथील बहामनी सेनापतीने उर्वरित बहामनी सैन्याचा पराभव करून जुन्नर येथे स्वतंत्र सल्तनतची घोषणा केली. 28 मे 1907 पहिली Isle of Man TT race आयोजित करण्यात आली. 28 मे 1937 नोव्हेल चेंबरलेन इंग्लंडचे पंतप्रधान झाले. 28 मे 1937 फॉक्सवॅगन जर्मन ऑटोमोबाईल उत्पादन कंपनीची स्थापना झाली. 28 मे 1940 दुसरे महायुद्ध. बेल्जियमने जर्मनीसमोर शरणागती पत्करली. 28 मे 1952 ग्रीसमध्ये स्त्रियांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. 28 मे 1958 75व्या वाढदिवसानिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा मुंबई महानगरपालिकेतर्फे सत्कार करण्यात आला. 28 मे 1964 पॅलेस्टाईन लिबरेशन ऑर्गनायझेशनची स्थापना झाली. 28 मे 1998 बलुचिस्तानच्या चगाई भागात पाकिस्तानने 5 यशस्वी अणुचाचण्या केल्या. 28 मे 1999 इटलीमधील लिओनार्डो the Vinci यांचे the last super हे चित्र प्रदर्शनासाठी ठेवण्यात आले. 28 मेचे महत्त्वाचे जन्म. 28 मे 1660 इंग्लंडचा राजा जॉर्ज यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 जून 1727. 28 मे 1883 क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 26 फेब्रुवारी 1966. 28 मे 1903 उद्योगपती किर्लोस्कर उद्योगसमूहाचे आधारस्तंभ शंतनुराव किर्लोस्कर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 24 एप्रिल 1994. 28 मे 1907 स्वातंत्र्यसेनानी रायगड मिलिटरी स्कूलचे संस्थापक दिगंबर विनायक तथा नानासाहेब पुरोहित यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 27 नोव्हेंबर 1994. 28 मे 1908 दुसऱ्या महायुद्धातील गुप्तहेर, लेखक, पत्रकार आणि जेम्स बॉन्डचा जनक इयान फ्लेमिंग यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 12 ऑगस्ट 1964. 28 मे 1921 शास्त्रीय गायक पंडित दत्तात्रय विष्णू उर्फ बापूराव पलुस्कर यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 25 ऑक्टोबर 1955.
28 मे 1923 तेलुगू अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते व आंध्र प्रदेशचे 10वे मुख्यमंत्री एन. टी. रामाराव यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 18 जानेवारी 1916. 28 मे 1946 भारतीय कवी आणि समीक्षक के. सच्चिदानंद यांचा जन्म. 28 मेचे महत्त्वाचे मृत्यू. 28 मे 1787 ऑस्ट्रियन संगीतकार व व्हायोलिनवादक लिओनार्डी मोर्थन यांचे निधन. तर त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1719. 18 मे 1961 प्राच्यविद्या संशोधक परशुराम कृष्णा गोडे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 11 एप्रिल 1891. 28 मे 1982 बळवंत दामोदर उर्फ कित्तेवाला निजामपूरकर यांचे निधन. 28 मे 1994 हिंदू सभेचे नेते व पुण्याचे महापौर गणपतराव नलावडे यांचे निधन. 28 मे 1999 भारतीय दिग्दर्शक आणि निर्माते बी. विठ्ठलाचार्य यांचे निधन. तर त्यांचा जन्म 18 जानेवारी 1920. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.